हाय, सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. उन्हाळा स्पेशल आपला आजचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मस्त अशा थंडगार 4 प्रकारच्या लस्सी आपण बनवणार आहोत, जे की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. झटपट आणि सोप्या पद्धतीने मलाई लस्सी कशा बनवायच्या ते पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चारही प्रकारच्या लस्सी खूप छान आणि टेस्टी आहेत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही ह्या रेसिपी करायला जमतील. चला तर पाहूया आता वेळ न घालवता.
सर्वात प्रथम मलाई लस्सी बनवणार आहोत, त्याच्यानंतर पिस्ता लस्सी बनवणार आहोत आपण, त्यानंतर आपण फ्रेश मँगो लस्सी बनवणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने. आता आपण ह्याच्यानंतर चौथी जी सर्व मुलांची फेवरेट असते अशी ही चॉकलेट लस्सी मी बनवलेली आहे. मस्त ही अशा 4 प्रकारच्या लस्स्या कशा बनवायच्या ते आपण आता पाहूया. ह्याच्यासाठी लागणारे साहित्य बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू शकता तुम्ही. आपण दही घेतलेलं आहे, त्याच्यानंतर साखर, काजू बदामचे काप करून घेतलेले आहे. हे पहा, हे दही आहे. मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. मी स्वतः घरी दुधापासून तयार केलेलंच दही यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर 1 वाटी साखर, काजू बदामचे तुकडे करून घ्यायचे आहेत गार्निशिंगसाठी. त्याच्यानंतर मी हे 10-15 पिस्ता दुधामध्ये भिजत टाकलेले आहेत, आपल्याला पिस्ता लस्सी करायची म्हणून. आणि हा जो आहे तो फ्रेश मँगोचा पल्प काढून घेतलेला आहे लस्सीसाठी. आपण आज फ्रेश मँगो लस्सी बनवणार आहोत. आता सर्वात प्रथम पहिल्यांदा आपण मलाई लस्सी करून घ्यायची आहे. मी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे पहा मी वरची मलाई काढून ठेवलेली आहे आणि मग दही घेते. त्याच्यामध्ये मी 1 कप दही घेतलेला आहे. त्याच्यानंतर साखर घ्यायची आहे. मी साखर 2 चम्मच घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घ्यायची आहे, म्हणजे की जसं तुमचं दही किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही साखर यूज करायची आहे.
चला तर आपल्याला प्लेन लस्सी बनवायची आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये 1 चम्मच व्हिप क्रीम टाकणार आहे. जे आपण केकसाठी यूज करतो ती व्हिप क्रीम टाकायची आहे. व्हिप क्रीम ही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल घरात अवेलेबल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. चला तर आता आपण ह्याला मिक्सरला हे सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घेऊया. छान असं 5 मिनटं फिरवायचं आहे. चला आपली मलाई लस्सी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मी ग्लासमध्ये आता ते जे मिश्रण केलेलं आहे ते ओतून घेणार आहे. हे पहा, मस्त असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे, जास्ती पातळ नाही, घट्ट नाही. आपण बिलकुल पाण्याचा यूज पण केलेला नाही त्याच्यामध्ये. छान अशी क्रीमी मलाई लस्सी तयार झालेली आहे. ह्या लस्सीमध्ये मी वरून थोडीशी मलाई टाकलेली आहे. त्याच्यानंतर गार्निशिंगसाठी मी काजू बदाम पिस्त्याचे काप केले होते ते टाकणार आहे. अशा पद्धतीने आपली मलाई लस्सी तयार झालेली आहे. आता आपण पिस्ता लस्सी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मी त्याच्यासाठी अगोदरच दुधामध्ये पिस्ता भिजत टाकले होते, ते घेतलेले आहे मिक्सरच्या जारमध्ये. त्याच्यानंतर 2 चम्मच किंवा 1 कप मी दही घेणार आहे. त्याच्यानंतर 2 चम्मच साखर आणि हे सर्व मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आपल्याला याच्यामध्ये कलर वगैरे काही यूज करायची गरज नाही. आपण दुधामध्ये पिस्ता अगोदरच भिजत टाकले होते, त्याच्यामुळे त्याला कलर खूप छान येतो. पिस्ता हा ग्रीन कलरमध्येच तयार होते.
हे पहा, आपली पिस्ता लस्सी पण तयार झालेली आहे. ॲक्च्युली तुम्हाला हा कलर खूप डार्क दिसतोय, पण एवढा डार्क पिस्त्याचा कलर होत नाही. हा माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामुळे तुम्हाला एवढा डार्क दिसतोय, थोडा लाईटच कलर येतो. पिस्ता एवढा डार्क बनत नाही. आपण ह्याच्यामध्ये कोणताही कलर यूज केलेला नाही. मी आता ह्याच्यावरती ड्रायफ्रूट्स टाकणार आहे गार्निशिंगसाठी. अशा पद्धतीने आपली ती लस्सी तयार आहे. मी मिक्सरचं परत एकदा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपला मँगो पल्प टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर साखर टाकायची आहे. आता ह्याच्यामध्ये पण आंबा जर आंबट असेल तर थोडं साखरेचं प्रमाण वाढवायचं आहे. माझा आंबा हापूस आहे तो थोडासा गोड होता, मी आणखीच कमी केलेला आहे साखरेचं प्रमाण. याच्यामध्ये 1 कप दही टाकायचं आहे.
आणि थोडीशी वेलची पूड टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. हे पहा, अशा पद्धतीने आपली मँगो लस्सी पण तयार झालेली आहे. छान अशा ह्याचा कलर तर ऑलरेडी येलो येतोच, कारण हापूस आंब्याचा कलर असतो. हे पहा, ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की लाईट कलर आलेला आहे ह्याचा. मस्त असं मला मँगो मलाई लस्सी तयार झालेली आहे. मी ह्याच्यात वरती गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स टाकून घेते. जास्ती घट्ट किंवा जास्ती पातळ नाही करायची लस्सी. हे पहा, मी जे मँगोचे तुकडे ठेवलं, पल्प ठेवला होता थोडासा कट करून, तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर गार्निशिंगसाठी पिस्ता आणि काजू पण टाकून घेणार आहे. मस्त अशी आपली मँगो लस्सी पण तयार झालेली आहे. आता आपली सर्वात फेवरेट, लहान मुलांची सर्वात फेवरेट अशी चॉकलेट लस्सी करायची आहे. मुलांना खूप आवडते. चला तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य पहा. मी मिक्सरचा जार पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण दोन्ही फ्लेवर एकत्र झाले तर छान लागत नाहीत. त्याच्यासाठी मिक्सरचा जार हे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी दही घेतलेला आहे 1 कप, त्याच्यानंतर साखर घेतलेली आहे 2 चम्मच आणि आपलं जे डार्क कंपाऊंड असतं ते घ्यायचं आहे. मी आत्ता 1 चम्मच व्हिप क्रीम टाकलेले आहे. मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे व्हिप क्रीम ऑप्शनल आहे. हे पहा, मी ह्याच्यामध्ये आपलं जे डार्क कंपाऊंड आहे ते टाकून घेणार आहे थोडंसं, 1 चम्मच वगैरे. तुमच्याकडे डार्क कंपाऊंड नसेल, तुम्ही डेअरी मिल्कची कॅडबरी घेतली खिसून तरी चालेल. आणि हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्सरला फिरवून मी घेतलेलं आहे. मस्त अशी आपली मुलांची फेवरेट चॉकलेट मस्तानी पण तयार झालेली आहे. ह्याचाही कलर डार्क आलेला नाही, कारण आपण थोड्या प्रमाणात चॉकलेट वापरलं होतं. हे पहा, मी अर्ध ग्लासमध्ये ओतलेलं आहे. त्याच्यानंतर मी अर्ध्यामध्ये मालचं जे चॉकलेट सिरप येतं ते टाकणार आहे. हे पहा, मस्त असं मी ग्लासवरती पण थोडंसं टाकून घेतलेलं आहे डिझाईनसाठी. तुमच्याकडे क्रश नसेल तर तुम्ही कॅडबरी घ्या आणि थोडीशी मेल्ट करून कॅडबरी घ्यायची आहे.
किंवा मग कॅडबरीचे तुकडे टाकून द्यायच्यात. पण ग्लासवरती जर तुम्हाला डिझाईन करायची असेल तर तुम्ही कॅडबरी मेल्ट करून टाकू शकता. हे पहा, वरून मी लस्सी आपली ओतलेली आहे. तुम्ही मस्त अशी आपली लस्सी दिसते आणि मुलांना असं डेकोरेशन केल्यावर खूपच आवडते. जे पित नाहीत तेही असे डेकोरेशन केलं तर मुलं म्हणतात बघू तरी कशी लागते. चला तर आपण ह्याच्यावरती फ्रेश मलाई जी आपण वरून काढून ठेवली होती वरची ती टाकलेली आहे. त्याच्यानंतरवरती गार्निशिंगसाठी काजू आणि बदाम आणि जे कॅडबरी किंवा डेअरी डार्क कंपाऊंड खिसून ठेवलं होतं ते टाकायचं आहे. डार्क कंपाऊंड मी टाकून घेते आणि त्याच्यानंतर थोडीशी काजू बदाम टाकणार आहे. हे पहा, आपली फ्रेश मलाई लस्सी तयार झालेली. त्याच्यानंतर पिस्ता, त्याच्यानंतर मँगो आणि चॉकलेट लस्सी असे चारही प्रकारच्या आपल्या लस्सी बनवून तयार झालेल्या आहेत. दिसायलाही खूप सुंदर लस्सी दिसत आहेत ह्या चारही, तेवढ्याच छान पिण्यासाठी पण लागतात. आपण ही लस्सी उपवासा दिवशीही पिऊ शकतो किंवा इतर दिवशीही पिण्यासाठी खूप छान आहे. थंडगार चारही लस्सी आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी बनवण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट नक्की करा.